Welcome to Rashmi's Rasoi. आपण रेस्टॉरंटमध्ये गेलो का स्टार्टर्समध्ये नेहमीच चिकन क्रिस्पी ऑर्डर करत असतो, म्हणून आज मी तुम्हाला अगदी हॉटेल स्टाईल चिकन क्रिस्पी कशी बनवायची ते पण चिली पेस्ट बनवण्यापासून क्रिस्पी तयार करेपर्यंत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चिकन क्रिस्पी बनवण्यासाठी आपण तीनशे ग्राम हे बोनलेस चिकन घेतले. हे ब्रेस्टचे पीसेस आहेत, म्हणजे थोडं पण हार्ड नसते ह्याच्यामध्ये. नंतर स्प्रिंग ओनियन किंवा पातीचा कांदा यूज करणार आहोत. दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत, एक भोपळी मिरची देखील चिरून घेतली आहे. विनेगर यूज करणार आहोत दोन चमचे, red chilli sauce, soya sauce एक एक चमचा वापरणार आहोत. नंतर आपण आलं लसूण पेस्ट एक चमचा, दोन चमचे आलं लसूण क्रश, चवीप्रमाणे मीठ, टोमॅटो केचप घेतलंय तीन टेबलस्पून. आपण ह्याच्या कोटिंगसाठी तीन चमचे मैदा, सहा चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा बेकिंग पावडर यूज करणार आहोत. एक अंड घेतलं आहे, एक चमचाभर आपले पांढरे तीळ, नंतर दोन टेबलस्पून आपण काळी मिरी पूड किंवा आपण व्हाईट पेपर पावडर देखील यूज करू शकतो. आणि ह्याची चटणी बनवण्यासाठी आपण ही काश्मीरी मिरची आहे, ही गरम पाण्यात अर्ध्या तासासाठी भिजत ठेवली आहे, ह्याची आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. सर्वात आधी हे ब्रेस्टचे पीसेस कसे कट करायचे क्रिस्पी बनवण्यासाठी ते तुम्हाला दाखवते. ह्या बघा, ह्या ज्या पीसेसला म्हणजे ह्या रेषा रेषा ज्या डायरेक्शनमध्ये असतात ना, तिकडनं आपल्याला हे कट करायचं नाही, ह्याच्या ऑपोजिट डायरेक्शनमध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला येत नसतील ना तर तुम्ही चिकनवाल्याकडनंच कट करून घेतले तरी चालेल. आता मी तुम्हाला दाखवते किती लेंथचे किंवा किती ब्रेथचे असे हे पीसेस. हे बघा, असे हे पातळ पातळ स्ट्रिप्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे खूप जाडे नाही आणि खूप पातळ देखील नाही. अशाच पद्धतीने सर्व मी हे ब्रेस्टचे पीसेस करून घेते. चिकनचे स्ट्रिप्स व्यवस्थित आपण करून घेतले आहेत. आता ह्या चिकनला आपण मॅरिनेट करणार आहोत. चिकन आणलं तेव्हाच मी धुवून घेतलेलं आणि नंतरच त्याचे हे स्ट्रिप्स करून घेतलेत. ह्याच्यात एक टेबलस्पून एवढं आलं लसूण पेस्ट आपण घालणार आहोत. नंतर मी ह्याच्यात काळी मिरी पूडच यूज करते. तुमच्याकडे जर व्हाईट पेपर पावडर असेल तर ती यूज करू शकता तुम्ही. चवीप्रमाणे मीठ, नंतर हे व्हाईट विनेगर आहे चमचाभर घ्यायचं आहे. सोया सॉस आहे तो देखील एक चमचा आपण घालणार आहोत. आता व्यवस्थित ह्याला आपण मॅरिनेट करून घ्यायचे.
मॅरिनेट करून झालं का हे आपण साईडला ठेवूया आणि ह्याच्यासाठी कोटिंगचं पीठ तयार करून घेणार आहोत. चिकनच्या पीसेसला कोट बनवण्यासाठी हे बघा सहा चमचे मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, तीन चमचे मैदा. कधी पण लक्षात ठेवा कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण मैद्यापेक्षा डबल हवं. एक चमचा बेकिंग पावडर, बेकिंग पावडर आवर्जून घाला म्हणजे चिकन छान क्रिस्पी होते. आणि लक्षात ठेवा बेकिंग सोडा यूज करू नका. चवीप्रमाणे मीठ. नंतर ह्याच्यामध्ये आपण अंड्यातलं फक्त एग व्हाईटच यूज करणार आहोत. जर तुम्हाला असं जमत नसेल हे एग व्हाईट काढायसाठी तर पूर्ण अंड तुम्ही हातात घेऊन एग योक हातात ठेवायचं आणि मग एग व्हाईट इझिली निघतं. पण आम्हाला सवय आहे त्यामुळे हे बघा अगदी परफेक्ट असं एग व्हाईट निघालंय. ह्याच्यामध्ये आता अगदी थोडीशी काळी मिरी पूड घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून, खूप घट्ट नाही आणि खूप सैलसर पण नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचंय. हे बघा हे बॅटर आपण व्यवस्थित तयार करून घेतलंय, म्हणजे अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला परफेक्टली चेक करायचं असेल ना तर असं चमच्यावर ही पांढरी परत यायला हवी आणि असं बोट फिरवलं तर हे बघा असं क्लिअर व्हायला हवं. आता ह्याच्यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करणार आहोत. चिकन ॲड केल्यानंतर व्यवस्थित त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एका बाजूला तेल देखील गरम करत ठेवलंय. दोन मिनिटं फक्त ह्याच्यामध्ये आपण हे रेस्ट करायला ठेवणार आहोत आणि लगेचच फ्राय करायला घ्यायचंय. तेल पण छान गरम झालंय आपलं आणि आता हे कोट केलेलं चिकन आहे हे बघा ह्याच्यात असं डीप करायचं, एक्स्ट्राचं हे बॅटर काढायचं आणि तेलामध्ये ना असं थोडं फिरवून टाकायचं. पण मी सांगितल्या प्रमाणात तुम्ही बेकिंग पावडर नक्की यूज करा म्हणजे चिकन छान क्रिस्पी बनेल. आणि जास्त गर्दी करायची नाही हे चिकनचे पीसेस आपण तेलात सोडताना, त्याला व्यवस्थित फ्राय करायला जागा होईल असेच आपण सोडायचे आहे.
सुरुवातीला मी थोडेच पीसेस ॲड केले आहेत. आता आपण ह्याला उलत पालत करून मीडियम टू हाय फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. हे बघा, बेकिंग पावडर घातल्यामुळे कसे छान फुलले गेलेत. आता मीडियम फ्लेमवर मी ह्याला व्यवस्थित फ्राय करून घेते. तीन ते चार मिनिटातच चिकन अगदी व्यवस्थित आपलं फ्राय करून झालं आणि तुम्ही बघू शकता कोटिंग पण बघा, म्हणजे खूप पातळ नाही का ते पूर्ण निघून जाईल असं, आणि खूप घट्ट पण नाही, म्हणजे चिकन खाताना आपल्याला एकदम पीठ पीठ जाणवेल असं. अशाच पद्धतीने उरलेले चिकनच्या स्ट्रिप्स देखील मी फ्राय करून घेते. थोडे थोडे करून पूर्ण हे चिकन स्ट्रिप्स आपले फ्राय करून झालेत. आणि जरी आता आपले हे फ्राय करून झालेत, नंतर सॉसमध्ये सॉटे करताना ह्याला पुन्हा आपण हाय फ्लेमवर एक मिनिटभरासाठी फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे छान ते क्रिस्पीच राहतात. चिकन तर व्यवस्थित फ्राय करून झालंय. आता आपण चिकन क्रिस्पीसाठी हॉटेल स्टाईल चिली पेस्ट बनवणार आहोत. जर चिली पेस्ट बनवायला वेळ नसेल तर तुम्ही शेजवान चटणी यूज केली तरी चालू शकते, पण मी आज तुम्हाला अगदी हॉटेल स्टाईलच चिकन क्रिस्पी दाखवते, म्हणून ही पेस्ट पण कशी करायची ते दाखवते. हे सात ते आठ आपल्या ह्या काश्मीरी मिरची होत्या, त्या मी पाण्यात भिजत ठेवलेल्या आणि हे बघा पूर्ण बिया मी ह्याच्यानं काढून घेतल्यात. आता हे भिजत ठेवलेलं ना, ह्यातलंच थोडंसं पाणी घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये आणि छान ह्याची स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. हे बघा, मिक्सीच्या भांड्यामध्ये छान ही आपण चिली पेस्ट बनवून घेतली आहे. आता तेलामध्ये ह्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. गॅसवर आपण हा पॅन छानसा गरम करून घेतला आहे. यात दोन टेबलस्पून आपण तेल घेणार आहोत. तेल घेतल्यानंतर ही आपण काश्मीरी मिरचीची जी पेस्ट बनवून घेतली आहे ना ती ॲड करूया आणि गॅसची फ्लेम अगदी लो करून ही पेस्ट आपल्याला ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. पूर्ण पेस्ट मी ह्याच्यात काढून घेते. मीडियम फ्लेमवर ही चिली पेस्ट आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये अशी फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा, एक दोन ते तीन मिनिटासाठी मी व्यवस्थित तेलामध्ये मी ह्याला स्टर करून घेते.
जेव्हा ह्या चिली पेस्टला हे बघा असं साईडनी तेल सुटलं जातं त्या मोमेंटला आपण ह्याच्यात अगदी चमचाभर विनेगर घालणार आहोत. विनेगर ॲड केल्यानंतर पुन्हा ही चिली पेस्ट हाय फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायची आहे. आता आपली ही चिली पेस्ट रेडी झाली आहे. ही पेस्ट जर तुम्ही बनवून ठेवली ना तर दोन ते तीन महिने आरामात फ्रीजमध्ये राहतं. फक्त एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायची, म्हणजे आपल्याला हवं तेव्हा आपण यूज करू शकतो. चला आता चिली पेस्ट पण रेडी झाली आहे. आता आपण चिकन क्रिस्पीला थोडा तडका देऊया. हे बघा, एका बाजूला आपण पॅन गरम करत ठेवलं आणि एका बाजूला तेल देखील गरम करत ठेवलं. मगाशी सांगितल्याप्रमाणेच जे चिकन स्ट्रिप्स आपण फ्राय करून घेतलेत ते आपण डीप फ्राय पुन्हा करणार आहोत. आणि स्लरी बनवण्यासाठी हे बघा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे चमचाभर पीठ. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे पाणी घालणार आहोत आणि ह्याची आपण स्लरी अशी तयार करूनच ठेवूया. म्हणजे जेव्हा आपण ह्याला सॉटे करणार आहोत चिकन क्रिस्पी बनवताना तेव्हा आपली घाई होणार नाही, म्हणून ही प्रोसिजर अगोदरच करून ठेवा. चला आता आपण चिकन क्रिस्पीला थोडा तडका देऊया. पॅन पण आपला छान गरम झालाय. ह्याच्यात आपण दोन चमचे तेल घेणार आहोत. तेल गरम झालं आहे. आलं लसूण क्रश आहे, एक चमचा आल्याचा क्रश आणि दोन चमचे लसणाचा क्रश आहे. थोडंसं तेलामध्ये सॉटे करून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या घालूया त्याच्यात. नंतर हा पातीचा कांदा आहे, अगदी थोडासाच घेणार आहोत, जो पांढरा भाग असतो ना कांद्याचा तो. मीडियम फ्लेमवर छान ह्याला आपण सॉटे करणार आहोत. कांदा थोडा परतून घेतला का ही शिमला मिरची आहे, अशा लांबड्या स्ट्रिप्स ह्याच्या कापून घेतल्यात त्या पण ॲड करणार आहोत. त्या पण छान ह्याच्यात परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, एका बाजूला आपण हे चिकन स्ट्रीप देखील डीप फ्राय करायला तेलात सोडणार आहोत. एका बाजूला चिकन फ्राय करत ठेवलंय, दुसऱ्या बाजूला ह्याच्यामध्ये आपण आता सॉसेस ॲड करून घेऊया. सर्वात आधी तीन चमचे टोमॅटो केचप, एक चमचा red chilli sauce, soya sauce आहे एक चमचाभर. नंतर ही जी आपण चिली पेस्ट बनवली आहे एक टेबलस्पून एवढी आपण ही चिली पेस्ट ॲड करणार आहोत. काळी मिरी पूड. आता व्यवस्थित ह्याला आपण सॉटे करून घ्यायचं आहे हाय फ्लेमवर.
आणि लक्षात ठेवा, ही सर्व प्रोसिजर करताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. आपलं चिकन पण व्यवस्थित डीप फ्राय झालं, ते पण मी काढून घेते एका बाजूला. हे बघा, आता ह्या चिकनचा कलर थोडा चेंज झालाय, एकदम गोल्डन ब्राऊन कलर झाला. हे साईडला ठेवूया. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडंसंच मीठ घालूया, कारण का चिली सॉस वगैरे बनवलंय त्याच्यामध्ये पण मीठ आहे. हाय फ्लेमवर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं का ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. पाव ग्लास एवढं मी ह्याच्यात पाणी ॲड केलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं का आपण ही जी स्लरी बनवली आहे ती हळूहळू ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवली आहे. हे बघा, आपल्याला हवं त्या कन्सिस्टन्सीचं अगदी थिक ग्रेव्ही ह्याची तयार झाली आहे. आता या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये हे चिकन स्ट्रिप्स आहेत ते ॲड करणार आहोत. व्यवस्थित ह्याच्यात आपल्याला सॉटे करून घ्यायचे आहेत आणि लक्षात ठेवा, सॉटे करताना गॅसची फ्लेम हायवरच ठेवायची आहे, म्हणजे व्यवस्थित ते कोट होईल आणि चिकन पण नरम पडणार नाही. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये हे पांढरे तीळ ॲड करणार आहोत. तीळ अगदी ऑप्शनल आहेत, पण तीळ ॲड केले का खूप छान दिसतात आपली ही चिकन क्रिस्पी. आणि आता हे स्प्रिंग अनियन आहे ते ॲड करूया. हाय फ्लेमवरच ह्याला व्यवस्थित आपण सॉटे करून घेऊया आणि झटपट हॉटेल स्टाईल आपली चिकन क्रिस्पी रेडी झाली आहे. रेडी झालेली चिकन क्रिस्पी आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अगदी हॉटेल स्टाईल तयार केलेली ही चिकन क्रिस्पी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. स्टार्टर्स म्हणून अगदी बेस्ट रेसिपी आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हॉटेल स्टाईल ही चिकन क्रिस्पीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने घरच्या घरी ही चिकन क्रिस्पी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही चिकन क्रिस्पी कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या चिकन क्रिस्पीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.